आणि एक ब्रेकिंग बातमी येते हिंगोलीमधून. आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बेमुदत कामबंद आंदोलनात अंकुश आहेर यांनी मार्ग काढण्याचा प्रयत्न केलाय. हिंगोली भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अंकुश आहेर यांनी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याशी संपर्क केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून राज्यमंत्री मेघना बोर्डीकर मार्ग या विषयावर काढू असं आश्वासन अंकुश आहेर यांच्याद्वारे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिले. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ यांचा बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य अपघात विमा इत्यादी मागण्याकरिता पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. हिंगोलीमध्ये देखील आरोग्य कर्मचारी आणि अधिकारी या बेमुदत आंदोलनामध्ये सहभागी झालेत. हिंगोली भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अंकुश आहेर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना फोन फोन करून आंदोलनामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून विषय लावून धरणार असल्याचं आश्वासन हिंगोली भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अंकुश आहेर यांच्या दूरध्वनीद्वारे अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना दिले. तेव्हा हिंगोलीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचारी एकत्रित एकत्रीकरण समिती व एकता संघ यांचा बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य अपघात विमा इत्यादी मागण्याकरता संपूर्ण अठरा मागण्याकरता बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. आणि भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अंकुश आहेर यांनी या आंदोलन स्थळाहून राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना फोन केलाय.
हॅलो हॅलो, हां दीदी, अं, बोला या कर्मचाऱ्यांशी बोला ना दीदी. हां
दीदी, अ, राज्यामध्ये आमचे पस्तीस हजार कंत्राटी कर्मचारी अ, संबंध महाराष्ट्रातले संपामध्ये उतरलेले आहेत. तर अ, याच्याबाबत आता दोन कॅडर समायोजन झाले. या अगोदर सुद्धा बैठका झाल्या, बैठकामध्ये कुठलाही निर्णय होत नाही बघा. हां, आपण लीड घ्यावी लागेल दीदी. आपण जर लीड घेतली ना तर, कारण हे लोक संप मागे घेणार नाही. सध्या अतिवृष्टीचे दिवस आहे, तर विनंती आहे आपल्याला की आपण याच्यात मध्यस्थी होऊन मार्ग काढावा. Please please, okay, thank you.
हां दीदी, अंकुश बोलतो. हा, इथं साडेचार साडेपाचशे कर्मचारी आहेत आपल्या हि- हिंगोली जिल्ह्याचे. नाही, अं- अंकुश बोलायला म्हणलं मी. हो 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 सांगतो दीदी सर. हो.